नमस्कार मंडळी, भाऊ परळीत तुम्हाला बसू शकतो धनगर समाजाचा फटका. महादेव विसटणार महादेवची मोठ. जिल्ह्यात धनगर समाजाचा आमदार बनवण्याची चालून आलेली वेळ पाहण्यास मिळत होते. कारण महादेव निर्मळ हे धनगर समाजाचे नेते असतानाही ओबीसीच्या अस्तित्वासाठी ते माजलगाव विधानसभेची निवडणूक लढत आहेत. परंतु ओबीसीमध्येच मताचे विभाजन होत असल्यामुळे महादेव निर्मळ हे पिछाडीवर जाताना पाहण्यास मिळत आहे. कारण माजलगाव मतदारसंघामध्ये दोन ओबीसीचे नेते हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. एक म्हणजे महादेव निर्मळ तर दुसरे बाबरी मुंडे. बाबरी मुंडे यांनी महादेव निर्मळ यांना जाहीर पाठिंबा द्यावा अशी मागणी माजलगाव मतदारसंघातील ओबीसी मतदारसंघातून होत आहे. परंतु असं घडताना दिसत नसल्यामुळे महादेव निर्मळ आता पिछाडीवर जात आहेत. त्यामुळे धनगर समाजातून एकच भावना उमटत आहे, धनुभाऊ तुम्ही जर महादेव निर्मळ यांना जाहीर पाठिंबा देण्याचे बाबरी मुंडे यांना सांगितले नाही तर परळीतील धनगर समाज देखील तुम्हाला मतदान करणार नसल्याच्या अशा व्हायरल पोस्ट होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये यातील धनगर समाज नाराज झाल्यामुळे याचा फटका आता परळी विधानसभेला देखील धनंजय मुंडे यांना बसणार असल्याचे आता आता प्रसारमाध्यमासह सोशल मीडियावर देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांनी महादेव निर्मळ यांना माजलगाव विधानसभेमध्ये विजय करण्यासाठी पाठबळ द्यावे अशी देखील मागणी होत आहे. हे जरी असले तरीही महायुतीचा धर्म म्हणून हे दोघेही बहीण भाऊ महायुतीतील उमेदवाराला विजयी करण्यासाठी जाहीर सभा घेत आहेत. परंतु ओबीसीचे नेते असलेले महादेव निर्मळ यांच्यासाठी कुठलीच हालचाल होत नसल्यामुळे आता महादेव निर्मळच ही ही महादेवाची मोठ विसटणार असल्याचे आता बोलले जात आहे. या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.